काल तीन एप्रिल रोजी दिवसभर विविध सामाजिक व लोकोपयोगी उपक्रम राबवित पी एल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे यांचं अभिष्टचिंतन सोहळा पार पडल्यानंतर सायंकाळी लोंढे मार्ग प्रवेशद्वार, सिद्धार्थ चौक, स्वारबाबा नगर येथे Indian Idol Saregama fame Chetan Lokhande, Pratik Solse, Santosh Jondhale या महाराष्ट्राच्या महागायकांचा एकापेक्षा एक सरस अशा गीतांचा भव्य सांस्कृतिक कार्यक्रम तसेच हजारो युवकांचं नेतृत्व करणारे भूषण लोंढे यांचा अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या जल्लोषात संपन्न झाला. सातपूर शिवजन्म उत्सव समिती, गुरुशिष्य जयंती समिती, भीम जन्मोत्सव समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांसह संपूर्ण शहरातील सर्व धर्मीय, सर्व पक्षीय, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय, उद्योजक अशा सर्वच क्षेत्रातील असंख्य मान्यवरांसह सातपूर पंचक्रोशीतील असंख्य नागरिक, महिला, युवकांच्या अलोट गर्दीने भूषण लोंढे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. दरम्यान आदरणीय भिक्खू संघाच्या वतीनं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती भेट देऊन भूषण लोंढे यांना शुभेच्छा व्यक्त केल्या.
उपस्थित सर्व भूषण भूषणभाईजी लोंढे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने दरवर्षी या जयंतीची सुरुवात मोठ्या आनंदाने, उत्साहाने होत असते आणि माननीय आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ व्यक्तिमत्व प्रकाशजी लोंढे साहेब यांच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून हा उत्सव मोठ्या आनंदाने, उत्साहाने साजरा होत असतो. तेव्हा माननीय भूषणभाईजी लोंढे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने नाशिक भिक्खू संघातर्फे, त्याचप्रमाणे शांतिदूत चॅरिटेबल ट्रस्ट नाशिक प्रणित शांतिदूत फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने या ठिकाणी भूषणभाईंना परमपिता बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा देऊन त्यांचं या ठिकाणी आशीर्वाद मंगलमय त्यांना या ठिकाणी देण्यात येत आहे.
म्हणजे की आता दहा मिनिटं तुमचा.
तर महानायक चेतन लोखंडे, प्रतीक सोळसे, संतोष जोंधळे यांच्या शिवराय व भीमगीतांसह विविध गीतांवर तरुणाईने ठेका धरत एकच जल्लोष करीत आनंद लुटला.
गुलामी का टूट गया जाल, गुलामी का टूट गया जाल, ये भिखारी बने हैं मालामाल, ये भिखारी बने हैं मालामाल, ये है मेरे भीम का कमाल. गुलामी का टूट गया जाल, ये है मेरे भीम का कमाल.
दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. लोंढे साहेब, रायगडावर.
एक चवदार तळ्यावर, एक त्या चवदार
उद्या आडवा त्याला एकटा मिळतो भावा. अरे प्रकाश लोंढे को शेर के भूषण भाई को छावा.
मॅटर मध्ये फसला होता, गुन्ह्यात मोठ्या फसला होता, लय लय भोगलाय त्रास दादा, लय लय भोगलाय त्रास. असा वकील भेटलाय का भाई निर्दोष सुटलाय आज. असा वकील भेटलाय का भाई निर्दोष सुटलाय आज. असा वकील भेटलाय का भाई निर्दोष सुटलाय आज. मग तो भेटल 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 मग तो भेटल जवा मी गुन्ह्यात, मला अटक करा हो पुण्यात. तो भेटल जवा मी गुन्ह्यात, मला अटक करा हो पुण्यात.
भेटल जवा मी गुन्ह्यात, मला अटक करा हो. आणि भूषण भाई अर्जुन नाना बघा रे नाशिक जिल्ह्यात, लोंढे साहेबांच्या बाले किल्ल्यात.
बघा रे नाशिक जिल्ह्यात, लोंढे साहेबांच्या बाले किल्ल्यात. बघा रे नाशिक जिल्ह्यात, लोंढे साहेबांच्या बाले किल्ल्यात.
पी एल ग्रुपची शान आहे नाशिक शहराची, भूषण
गरज कुणाची
काय कमी लाती लोंढे के टोका दिला काय कटला, लोंढे के टोका दिला काय कटला. घराचा हिरा कुळाचा लख लख हा चमकणार, नाव भूषण भाईच टिकणार, नाव भूषण भाईच टिकणार, नाव भूषण भाईच टिकणार, नाही कुणाच्या पुढ्यात झुकणार. नाव भूषण भाईच टिकणार, नाही कुणाच्या पुढ्यात झुकणार.
नाही भूषण भाईच टिकणार, नाही कुणाच्या पुढ्यात झुकणार.
लोंढे घराचा हिरा कुळाचा लख लख हा चमकणार, लख लख
लोंढे घराचा
ही निळीत शाही चुलबुल नाही लेखणीला मुकणार. जनतेच्या हितासाठी सदा दिलाचा हा राजा, दिलाचा हा राजा दीपक नाना हो दानशूर, दीपक नाना दानशूर, दिलाचा हा राजा, दीपक नाना दानशूर. भेटायला जावा मी गुन्ह्यात, म्हणतो भेटायला जावा मी गुन्ह्यात, म्हणतो भेटायला जावा मी गुन्ह्यात, म्हणतो भेटायला जावा मी गुन्ह्यात, मला अटक करावं पुण्यात.
हो भेटायला जावा मी गुन्ह्यात, मला अटक करावं पुण्यात. भेटायला जावा मी गुन्ह्यात, मला रेकॉर्ड ब्रेक केलाय ध्यान आपण फुलच्या गुन्ह्यात. रेकॉर्ड ब्रेक केलाय ध्यान आपण फुलच्या गुन्ह्यात. म्हणतो भेटायला जावा मी गुन्ह्यात, म्हणतो भेटायला जावा मी गुन्ह्यात. भूषण भाई आगे बढ़ो. अरे एकच भाई.
परत एकदा सांगतो, कळत न कळत माझ्या खरंच लेकीबाळी या स्वतःच्या सिरियल सोडून, मोबाईलवर काय स्नॅप नॅप काय काय असं सर्व सोडून जो कार्यक्रम बघताय त्याच्या त्याच्यामुळे तुमचं मनापासून अभिनंदन. परत एकदा सांगतो की चौदा तारखेला, चौदा एप्रिलला तुमच्या खुर्च्या आरक्षित करण्यासाठी तुम्हाला आमंत्रण द्यायची गरज नाही. तुमचा डान्सचा ग्रुप सुद्धा सेपरेट ठेवला पाहिजे. कदाचित कोणालाही त्या डान्सर बरोबर नाचण्याची संधी मिळणार आहे. बावीस डान्सर, पैसे किती लागले मला माहित नाही, ते आपल्याकडून महाराष्ट्रात कोणी पैसे घेत नाही, परंतु ती ती कोणती पाटील आहे, त्या पाटलाची पाटली नाही, त्यामुळं तिचा जो कार्यक्रम हिंदवी पाटील, तिच्या या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहाल. बावीस तारखेला लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोराला म्हणणारी मनीषा शिंदे आणि रवी शेट्टीचा ऑर्केस्ट्रा आहे. सत्तावीस तारखेला सुद्धा राधा पाटीलची तयारी चालली. त्यामुळं सर्व कार्यक्रम मस्तीत पण शिस्तीत तुम्हाला बघायचे. कोणती वर्गणी नाही, वर्गणी नाही, फक्त तुमच्या प्रेमापोटी तुमच्यावर आमचा जीव आहे, तुम्ही आमचा जीव आहात आणि तुम्ही आम्हाला जीव मानता, म्हणून तुमच्या जीवासाठी हे सर्व तुमच्यासाठी मोफत आहे. अन्नदानाचे कार्यक्रम आहेत. एकशे चौतीस किलोचा केक, एकशे चौतीस किलोचा केक कापल्यानंतर एकशे चौतीस तोफांची सलामी, एकशे चौतीस गुणवंताचा सत्कार, एकशे चौतीस विद्यार्थ्यांना एकशे चौतीस एकशे चौतीस चौतीस किती किती होणार आहे बघत राहा. आणि एकदा जोरदार मस्तीत पण मस्तीत पण. आणि आता आपल्या आपल्या घरी जात असताना ही आठवण चौदा तारखेला ठेवावी.
रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख प्रकाश लोंढे, माथाडी कामगार संघटनेचे सरचिटणीस नानाजी लोंढे, रिपाई माजी गटनेत्या ॲडव्होकेट दीक्षाताई लोंढे यांच्या मार्गदर्शनात रिपाई पी एल ग्रुप महाराष्ट्र माथाडी व जनरल कामगार संघटना केडर पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी परिश्रम घेतले.